गौरी गणपती आलेले आहेत, घरी खूप सारे पाहुणे येत आहेत आणि पाहुण्यांसाठी जर तुम्हाला घरीच काही नाश्त्यासाठी बेत करायचा असेल तर हा कचोरीचा झक्कास बेत तुम्ही करू शकता. तर बघा, शेगाव कचोरीची रेसिपी मी दाखवलेली आहे. अगदी परफेक्ट असं त्याचं आतलं सारण झालेलं आहे आणि परफेक्ट अशी कचोरी झालेली आहे.
नमस्कार, मी स्वप्ना वायकर, वायकर्स किचनमध्ये तुमच्या सगळ्यांचे मनापासून स्वागत करते.
तर साहित्य काय आपण बघून घेऊया. एक साधारण पाऊण वाटी डाळवं आहे आणि पाऊण वाटीच बेसन पीठ घेतलेलं आहे, अगदी गच्च नाही आहे. जे वाटण करायचं आहे आपल्याला सारणासाठी, त्यासाठी खूप सारी कोथिंबीर घेतली आहे, 7 ते 8 हिरव्या मिरच्या, लसूण आणि अद्रक घेतलेलं आहे. तर आता सुरुवातीला आपल्याला काय करायचं आहे, डाळवं बारीक करून घ्यायचं आहे. साधारण असं दरदरीत थोडंसं टेक्स्चर राहिलं तरीही चालू शकतं, अगदी बारीक झालं तरीही काय हरकत नाही आहे. तर बघा, डाळवं बारीक करून घेतल्यानंतर जवळजवळ एक वाटीच्या वर असं झालेलं आहे, गच्च भरलेली ही वाटी. तर आता ही शेगाव कचोरी मी तुम्हाला का दाखवते, त्याच्या मसाल्यासाठीचं एक वाटण दाखवते. 1 चमचा धने, अर्धा चमचा जिरे आणि 1 चमचाभर बडीशेप आपल्याला घ्यायची आहे. तिची अशी ओबडधोबड अशी भरड काढायची आहे, खूप सारी बारीक नाही करायची, जेणेकरून ते टेक्स्चर त्याच्यामध्ये राहिलं पाहिजे करताना. आणि जे आपण हिरवं वाटण करणार आहे, कोथिंबीर, लसूण, हिरवी मिरची आणि आलं, ते वाटण आपण करून घेऊया. तर आता तिखटाचं प्रमाण तुम्हाला कितपत करायची आहे, याच्यामध्ये साधारण 15 ते 20 पीस होऊ शकतात, त्या पद्धतीने मी तिखटाचं प्रमाण तुम्हाला दाखवलेलं आहे. तर आता पॅन ठेवून घ्यायचं आहे, पॅनमध्ये तेल टाकायचं आहे. तेल थोडंसं जास्तच लागतं कारण आपल्याला मसाला परतून परतून अगदी घ्यायचा आहे. तर आता मी शेगाव कचोरीचीच रेसिपी का काढली, तर का आता मी शेगावला गेले होते आणि तिथे ही कचोरी खाल्ल्यानंतर खूप वेळा असं मनात भरलं होतं की ह्या पद्धतीची मी घरी गेल्यावर नक्की ट्राय करणार. तर 1-2 वेळा मी ट्राय केली, तर मला सेकंड टाईम ही रेसिपी अगदी परफेक्ट अशी जमली. तर बघा, जे आपण वाटण केलं होतं ओबडधोबड ते तेलामध्ये टाकून घेतलं आणि नंतर हिरवं वाटण जे केलेलं आहे कोथिंबिरीचं, सगळं तुमची जी चव आहे कचोरीची ही या वाटणावरच आहे आणि अगदी परफेक्ट अशी सारणाला चव आली होती माझी, जराही फसली नव्हती. हळद पावडर टाकली आहे, धना पावडर टाकली आणि गरम मसाला टाकला आहे थोडासा घरगुती. व्यवस्थित असं परतून परतून घ्यायचं, चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. तर आता कुणी कुणी बेसनापासून करतं आणि कुणी कुणी ही जी शेगाव कचोरी आहे ही फक्त डाळवपासून करतं.
तर मी दोन्ही का घेतलं आहे, दोन्हींचा मिळून बॅलन्स बरोबर मला वाटला आणि चवही अगदी परफेक्ट झाली होती. म्हणजे जी आतली सारणाची चव आहे ती अगदी शेगाव कचोरीची परफेक्ट चव आलेली होती. पण मी स्वतः तिथे जाऊन ही कचोरी खाल्लेली आहे, त्याच्यामुळे मला त्याचा अंदाज बरोबर बांधता आला की त्यामध्ये कोणते मसाले असू शकतात आणि त्या पद्धतीने मी हे मसाले ॲड केले आणि शेगाव कचोरीच करण्याचा प्रयत्न केला. तर बघा, पहिलं जे आहे ना ते मी डाळवं बारीक केलेलं होतं, साधारण वाटी भरून आहे गच्चं, ते डाळवं आपण टाकून घेऊया, हलवून घ्यायचं. पहिलं मिश्रण मी जो मसाला केलेला आहे आपण तो तेलात व्यवस्थित पाणी टाकून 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 व्यवस्थित असा परतून घेतला. नंतरला जे डाळवं बारीक केलेलं आहे ते टाकलं आणि बेसन पीठ जे 1 वाटी घेतलं होतं त्यातलं मी फक्त आता अर्धीच वाटी वापरते, कारण डाळवं वाटून झाल्यानंतर जवळजवळ 1.25 वाटी झालं होतं, म्हणजे हे 2 वाटी बेसनाचं प्रमाण बरोबर आहे. तर तुम्हाला जर डाळव्यापासून नसेल करायची तर तुम्ही नुसत्या बेसनाचा वापर करूनही करू शकता, पण शिजवायला ते बराच वेळ जाऊ शकतो. तर बघा, अशा पद्धतीने मी पाण्याचा शिपका दिला आहे. आता त्यांच्याकडे काय करतात की तेलाच्या फोडणीमध्ये पाणी टाकतात आणि मग नंतर बेसन टाकून टाकून पूर्ण असं हलवून हलवून घेऊन बेसन पूर्ण शिजवून घेतात. तर त्यांच्याकडे मसालाही हा बऱ्यापैकी जास्ती दिवसाचा केला जातो, त्याच्यामुळे व्यवस्थित असं ते हलवून हलवून घेतात. आता ह्या ज्या केल्यात ह्या का आपल्या जास्त दिवस राहणाऱ्या नाही आहेत, कमी प्रमाणात आहे, त्यामुळे मी असा झुणक्याला कसा पाण्याचा शिपका देऊन आपण शिजवून घेतो त्याच पद्धतीने मी सेम 3 ते 4 वेळा पाण्याचा शिपका देत देत व्यवस्थित असं शिजवून घेतले. आणि आता बघा, अशा पद्धतीचं थोडंसं असं सुटसुटीत पण झालं आहे, पण त्याची आपल्याला अशी गोल एक हे सुद्धा यायला पाहिजे, अशी वडीसारखं गोल त्याचं झालं पण पाहिजे अशा पद्धतीचं, कारण आपल्याला हे जे मिश्रण आहे ते आपल्याला पारीमध्ये भरताना अगदी सुटसुटीत असं नाही पाहिजे, थोडंसं त्याला ओलसर असं टेक्स्चर पाहिजे. तर आता पीठ जे आपल्याला आपलं सारण तयार झालेलं आहे, पीठ दाखवते. 2 वाटी मैदा घेतलेला आहे, सेम 2 वाटी बेसन आहे, त्यासाठी आपण सेम 2 वाटीच मैदा घ्यायचा आहे. मीठ टाकायचं आहे आणि गरम वगैरे तेल असं काहीच नाही आहे, साधं तेल आहे. साधारण 2 ते 3 चमचे तेल टाकायचं आहे. बघायचं तेल कितपत कमी जास्त लागतं ते, कारण आपल्याला लक्षात येतं तेल व्यवस्थित असं मैद्याला लावून घेतल्यानंतर आपल्या हातात घेतल्यानंतर त्याचा असं पिठाचा गोळा तयार होतोय की नाही असा, अशा पद्धतीने होईपर्यंत आपण तेलाचा वापर घेऊ शकतो. तर साधारण 3 चमचे याला मी तेल घेतलेले आहे, 3 ते 3.5 चमचे. आणि अशा पद्धतीने मला जाणवल्यानंतर तेल पुढे जास्त घ्यायचं नाही आहे.
तर बघा, पाणी टाकून व्यवस्थित मळायचं आहे. आता याच्यामध्ये खूप जास्त पण पातळ पीठ करायचं नाही. आपण साधारण पुरीचं पीठ कसं करतो त्या पद्धतीने करायचं आहे. खूप जास्त पातळ पीठ अजिबात करायचं नाही, कारण थोडंसं भिजायला ठेवून द्यावं लागतं, तर मग नंतरला ते पातळ होतं. तर बघा, व्यवस्थित असं मी आता हा मैद्याचं सगळं कणिक मळून घेतलेली आहे. बघा, अशा पद्धतीने मी दाखवते, तितकंच मऊ आहे, खूप जास्तही मऊ नाही, खूप जास्त घट्टही नाही. तर साधारण 1.5 वाटी पाणी आपल्याला हे मळायला बरोबर लागलं. तर आता आपण पाऱ्या करून घ्यायच्यात. ॲक्च्युली ह्या बारीकच असतात आकाराने, खूप जास्त मोठ्या नाही आहे, पण माझ्याकडून थोडंसं आकाराने मोठ्या झालेल्या आहेत. तर साधारण याच्यामध्ये 15 ते 20 सहज झाल्या असत्या, पण मी थोड्या मोठ्या मोठ्या केल्यामुळे त्या सगळ्या मिळून 15च्या आसपास झालेल्या आहेत. तर आता पारे करून घेतले आपण. इकडे मिश्रण जे आहे त्या मिश्रणाचे अशा पद्धतीने हातामध्ये गोळे करून घ्यायचे, जेवढं आपल्याला टाकायचं आहे. तर मिश्रणही याच्यामध्ये अगदी कमी वापरतात, कारण जो कचोरीचा वरचा लेअर असतो पिठाचा, त्याचा खास्तेपणा जो असतो म्हणजे त्याची चव खूप छान लागते. त्याच्यामुळे पिठाचा लेअर जास्त असतो आणि सारण तितकं जास्त नसतं ह्या कचोरीमध्ये. पण मी सारणही भरपूर वापरले, पीठही भरपूर वापरले. तुम्हाला क्वांटिटी करायच्या जास्त त्यावेळेस सारण याच्यापेक्षा कमीच वापरा, हेच सजेस्ट करेल तुम्हाला. तर जसं आपण पोळीचं करतो त्याच पद्धतीने पुरण भरतो, त्याच पद्धतीने साधारण भरायचं. हातावर नंतर थोडीशी सपाट करून घ्यायची. खूप जास्त अवघड नाही याच्यात, आपल्याला फक्त पिठाचा जो पोत आहे तो व्यवस्थित जमला तर सारण तर अगदी सोपं आहे. अगदी परफेक्ट चव आलेली होती. आणि ह्या पद्धतीच्या तुम्ही अशा पद्धतीचे उंडे तयार करून थोडंसं त्यांना हाताने प्रेस करून फ्रीजरमध्ये जरी ठेवलं तरी 15 दिवस तुम्ही बिनधास्त कोणत्याही वेळेस काढून जेव्हा आपल्याला बनवायच्यात तेव्हा बाहेर काढून तळून पाहुण्यांना देऊ शकता. तर बघा, मी आता साधारण सुरुवातीला 5 ते 6 घेतले तुम्हाला दाखवण्यासाठी. तर अशा पद्धतीने खूप जास्त पातळ करायची नाही आहे, किंवा जे मी पहिले करून ठेवलेले आहेत ना अगदी तशीच, त्याच्यापेक्षा थोडीशी जाड तुम्ही टाकली ना तरी काहीच हरकत नाही आहे. तर ही अर्धा सेंटीमीटर इंच इतकी ती जाड लाटून घेतलेली आहे मी, म्हणजे साधारण आपण पुऱ्या करतो ना त्याच पद्धतीचे, पुरीपेक्षा थोडंसं असं जाड. तर आता तेलही मी तिकडे गरम करायला ठेवलेलं आहे आणि इकडे सगळा एक एक करून मी ह्या लाटून घेते तळण्यासाठी.
पाहू शकता अर्धा सेंटीमीटर इतकी तिची जाडी आहे, कारण त्या व्यवस्थित अशा फुगल्या गेल्या पाहिजेत. आता ही साईज तशी खूप मोठी झालेली आहे, शेगाव कचोरीची साईज याच्यापेक्षा थोडीशी लहान आहे, तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. सुरुवातीला तेल थोडंसं तापलेलं पाहिजे, नंतरला मीडियम गॅसवर आपल्याला कचोरी तळायची आहे. खूप जास्त फास्ट गॅसवर जर तळण्याची घाई कराल तर वरचं आवरण सगळं लाल होईल आणि ज्यावेळेस आपण आतमध्ये फोडून बघू त्यावेळेस आतला लेअर व्हाईट सगळा मैद्याचा तसाच राहील. त्याच्यामुळे खूप जास्त फास्ट गॅसवर करायची नाही आहे. अशा पद्धतीने तेल वरून सोडत सोडत सुरुवातीला एकच टाकायची, नंतर तुम्ही मोठी कढई असेल तर 2-3 टाकू शकता. बघा टम्म अशी कचोरी फुगून आलेली आहे आणि मी तुम्हाला फोडूनही दाखवणार आहे कशा पद्धतीने ह्या कचोऱ्या आतमधून किती त्याला खास्ता पण जे बोलतात ते किती आलेले, खुसखुशीत असं जे टेक्स्चर असतं ना ते कशा पद्धतीने आले. पाहू शकता लालसर अगदी करून घ्यायच्यात, अजिबात काढायची घाई करायची नाही आहे. अशा पांढऱ्या काढायच्याच नाही आहेत, व्यवस्थित ह्या कलरवरच काढायच्यात आपल्याला कचोऱ्या आणि मंद आचेवर तळून घ्यायच्या. तळताना अजिबातही घाई करायची नाही. बघू शकता तेलही तुम्हाला दिसते का कचोरीवर अजिबात पण, म्हणजे इतक्या त्या परफेक्ट बनल्या गेलेल्या आहेत. तर अशा पद्धतीने मी 5-6 कचोऱ्या करून घेते आणि पाहू शकता तुमच्या अगदी तुम्हाला जवळून दाखवते, कुठेही तेलकट राहिलेली नाही कचोरी, अगदी टम्म फुगून आलेली आहे, जाडीही तिची परफेक्शन अशी झालेली आहे. आणि आता तुम्हाला फोडून दाखवते आतमध्ये टेक्स्चर कसं झालेलं आहे किंवा पिठाचा जो आतला लेअर आहे तो अगदी कच्चा वगैरे दिसतोय का बघा, अजिबातही नाही कुठेच दिसत. आणि जे सारण टाकले आपण ते सारण चौकडून असं पांगलेलं आहे, एका जागेवरही सारण राहिलेलं आहे. तर याच्यामध्ये तुम्ही चिंचेची चटणी किंवा तिकडे बऱ्यापैकी हिरव्या मिरचीसोबतच खातात, तर त्याच पद्धतीने मी सर्व केलेलं आहे. तर अशा पद्धतीने शेगाव कचोरीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली आहे कमेंट्स करून मला अवश्य सांगा. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि तुम्ही नक्की ट्राय करा. पाहुण्यांसाठी गणपतीमध्ये ज्यांच्याकडे 10-11 दिवसाचे गणपती आहे त्यांच्यासाठी खूप बेस्ट ऑप्शन आहे. तर बघा एकूण आपल्या याच्यामध्ये कचोऱ्या 15 झालेल्या आहेत. सारण थोडं कमी वापरलं असतं तर अजून 5 सहज झाल्या असत्या. तर त्यातल्या ह्या 5 बाकी राहिल्यात, तर त्या अशा पद्धतीने मी स्टोअर करायचं तुम्हाला दाखवते. आणि तुम्ही कोणत्याही फूड कंटेनर तुमच्याकडे जो पण असेल त्याच्यामध्ये ठेवून तुम्ही फ्रीझरमध्ये ठेवू शकता आणि 15 दिवस अगदी बिंदास वापरायच्या. कारण मी शेगावला गेली होती त्यावेळेस मी तिकडून अशा पद्धतीच्या कचोऱ्या बनलेल्या घेऊन आले होते आणि फ्रीझरमध्ये ठेवून त्यानंतरला तळून खाल्ल्या होत्या. तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करून सांगायला विसरू नका. Thank you.